ज्याप्रमाणे आता काश्मीरमध्ये हमला झाला आहे, पर्यटकांची संख्या सुद्धा कमी होणार आहे आणि ॲक्शन मोडवर आले आहे पी एम साहेब, काय सांगणार?
बघा, ज्या प्रकारे दहशतवाद्यांनी हल्ला करून सव्वीस नागरिकांची हत्या केली आणि एक ज्या प्रकारे त्यांनी तिथे वक्तव्य केलं, हे एक चॅलेंज मोदीजींनाच नाही तर संपूर्ण देशाला त्यांनी चॅलेंज केलेलं आहे. आणि या दहशतवादी संघटनेच्या मागे पाकिस्तान आहे ही आता स्पष्ट झालेलं आहे आणि अनेक वर्षापासून हे स्पष्ट होतं. मागील दहा वर्षात पाकिस्तानला त्यांची जागा दाखवण्याचं काम मोदीजींनी निश्चितच केलेलं आहे, या देशाने निश्चितच केलेलं आहे. पण आता कुठेतरी ही निर्णायक लढाई, निर्णायक युद्ध आपल्याला आहे, कारण यांनी यावेळेस आपल्या अस्तित्वाला कुठेतरी चॅलेंज केलं आहे, आपल्या अस्मितेला कुठेतरी चॅलेंज केलेलं आहे आणि आता ही लढाई आपल्या अस अस्मितेची आहे, आपल्या अस्तित्वाची लढाई आहे. आणि आता कुठेतरी या देशाची मागणी, या देशातील एकशे तीस करोड लोक नागरिकांची मोदीजींना प्रार्थना आहे, विनंती आहे की आता पी ओ के या भारताचा अभिन्न अंग झाला पाहिजे, पी ओ के आता भारतात आला पाहिजे आणि आता कोणताही पाकिस्तानचा हस्तक्षेप कुठेही पाहिजे नाही. त्या प्रकारचं निश्चितच मोदीजींनी काल ज्या प्रकारचे सहा निर्णय घेतले आणि पाकिस्तानला कुठेतरी सगळीकडनं घेरण्याचं काम मोदीजी करतात, आपला देश करतोय. अमित शहाजींवरती, मोदीजींवरती आम्हाला भरोसा आहे आणि संपूर्ण देशाला एकशे तीस कोटी जनतेला भरोसा आहे की पुढच्या महिन्याभरातच काही ना काही निर्णायक याच्यामध्ये निकाल आम्हाला मिळणार आहे.
हो, काय सांगणार, ज्याप्रमाणे वारंवार जे आहे सर्जिकल स्ट्राईकची मागणी होत आहे, पुन्हा एकदा सर्जिकल स्ट्राईक होईल का असं काय सांगणार?
आता सर्जिकल स्ट्राईक नाही, आता जो स्ट्राईक होणार तो अंतिम स्ट्राईक होणार आणि याच्यानंतर पाकिस्तान मला असं वाटतं जगाच्या नक्षावरच राहणार की नाही राहणार ही शंका आहे. आता काही स्ट्राईक नाही, आता पूर्ण आउटराईट स्ट्राईक आहे. आता आता सर्जिकल स्ट्राईकची गरज नाही.
आज जी.